आई, आम्ही देवदर्शनासाठी बाहेर चाललोय, तर ताई कधी येणार आहेत?
ताई मला काय माहिती.
मग सासूबाई, ताईंना माहिती नाही का आम्ही देवदर्शनाला चाललो ती?
ताईशीला कोण सांगाल? तिला काय स्वप्न पडलाय इकडे यायला?
मग तुम्ही सांगितलं नाही ताईंना?
मी का सांगू, मला काय गरज?
अच्छा, तुम्ही तर सगळ्या गोष्टी ताईंना सांगता, पण हे नाही सांगितलात.
हा बघ, मला नाही सवय इकडचा तिकडं करायची.
अच्छा.
मी राहिली एकटी, मला नाही कुणाची गरज. माझ्या लेकीने नाही माहिती कुणीकडे जातस ना कुणीकडे राहतस ती.
अच्छा, एक मिनिट थांबा. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा ताई.
तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा वहिनी.
तुम्हाला माहिती आहे, माझ्याकडून काल वांग्याची भाजी करपली.
वांग्याची भाजी? आई तर बोलली भेंडीची भाजी करपली म्हणून.
हा, भेंड्याची भाजी करपली. आणि ना माझ्याकडनं भांडी घासताना काचेचा कप तुटला.
काचेचा कप नाही वहिनी, काचेचा मोठा ग्लास तुटला म्हणत होती आई.
हा, माझ्याकडनं काचेचा ग्लास तुटला. आणि ना आज मी हिरव्या रंगाची साडी नेसले.
हिरव्या रंगाची साडी? पण आई तर बोलत होती की 2000चा ड्रेस घातला म्हणून.
काय सासूबाई, तुम्ही तर सगळं माझ्या उठता बसता खबर देता, मग आम्ही देवदर्शनाला जातोय तर ही गोष्ट सांगितलात नाही ताई ना? आता नीट सांगा, ताई कधी येते त्या?
तू गेलीस का अर्ध्या एक तासाने येईल.